स्वधर्म आणि परधर्म यातील फरक काय? ह्याच्यामध्ये जो श्लोक आहे, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावह असं म्हटलंय. तर पुष्कळ वेळा स्वधर्म याचा अर्थ किंवा धर्म याचा अर्थ रिलिजन म्हणून घेतला जातो, तसा इथं अर्थ नाही आहे. इथं स्वधर्म याचा अर्थच आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्या वाट्याला आलेलं कर्म. म्हणून याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी विस्तृत ओव्या घेतलेल्या आहेत की जे आपलं कर्म आपण स्वीकारलेलं असेल ते स्वधर्मच करायचं आहे. परधर्मो भयावह याचा अर्थ दुसऱ्याचं जे कर्म आहे ते आपण बलात्काराने घ्यायचं, कारण आपलं कर्म जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला अवघड वाटलं काही तर ह्याच्यापेक्षा त्याचं बरं असं वाटतं. तसं दोन भगिनी असतील, एक नोकरीला जात असेल आणि घरचं काम करत असेल, तर गृहिणीला वाटत असतं ते नोकरी करणाऱ्याचं बरं आहे आपलं, दिवसभर आपल्या ऑफिसमध्ये जाऊन बसायचं, आम्हाला मात्र इथं दिवसभर रांदावाडा उष्टी काढा काम करायला लागतं, त्याच्यापेक्षा तिचं बरं आहे असं नाही. आणि तिला वाटत असतं ह्यांचं आपलं बरं आहे, घरी दुपारी झोपा काढायच्या, आम्हाला मात्र ऑफिसमध्ये यावं लागतं, आपल्या वरच्या अधिकाराची बोलणी खावी लागतात, अमकं करावं लागतं वगैरे. म्हणजे जे आपल्या वाट्याला आलं आहे त्याच्याबद्दल असंतोष आणि दुसऱ्याचं बरं आहे असं वाटणं, इथंच विचारांचा गोंधळ आहे. स्वीकारताना मनापासून स्वीकार, एकदा स्वीकारलं ना ते, आणि मग भगवंतानी आपल्याकडे ते सोपवलेलं आहे असं लक्षात घेऊन ते कर्म उत्तम प्रकाराने व्हायला पाहिजे. मग ह्याच्यामध्ये परधर्म याचा अर्थ मी आता सांगितलं तसं आपलं कर्म कुठलं, दुसऱ्याचं कर्म कुठलं, ह्यातला फरक लक्षात घ्या. तर साधनेची सुरुवात कर्माने होते म्हणजे काय? आता पहिल्यांदा आपण समजून घेऊया साधना याचा अर्थ काय आहे. साधना वेगळ्या वेगळ्या प्रकारची असते. इथं आपण जे आहे ते पारमार्थिक साधनेला उद्देशून शब्द आहे, म्हणजे अर्थ इथं घ्यायचा आहे. नंतर अनेक संगीताची साधना आहे, त्या निरनिराळ्या कलेची साधना आहे, ही पारमार्थिक साधना आहे. ह्या साधनेमध्ये काय करायचं असं जर विचाराल तर मी देह आहे असं वाटणं हे अज्ञान, आणि मी आत्मा आहे असा बोध होणं, बोलणं नव्हे, प्रवचन करणं नव्हे, साधनेने तो अनुभव आपण घेणं, याच्यासाठी जे जे काही करायला लागतं त्याला साधना असं म्हटलेलं आहे. आणि त्या साधनेमध्ये बहिरंग साधना आणि अंतरंग साधना असे दोन प्रकार आहेत. बहिरंग साधनेवरच हल्ली जास्त भर दिला जातो आणि पारमार्थी किंवा अध्यात्माच्या नावाखाली मोठे मोठे उत्सव, मोठे मोठे पारायणं, प्रसाद भोजनं, एकाचं प्रवचन झालं की दुसऱ्याचं, दुसऱ्याचं झालं की तिसऱ्याचं, जे श्रीखंडावर बासुंदी, बासुंदीवर जिलबी, काहीच पचत नाही आहे, असं नाही उपयोगी. आणि अंतरंग साधना याचा अर्थ वैयक्तिक आपल्या ठिकाणी बसून ध्यान, नाम गीता ज्ञानेश्वरी आदी ग्रंथांचं वाचन, समजून घेणं, त्याच्यावर चिंतन, मनन आणि तदनुसार आचरण. आचरणाला महत्त्व आहे आणि तो फरक आपला आपल्यालाच लक्षात आला पाहिजे. दिवसांदिवस आपल्यात बदल होतोय. जवळच्या माणसाच्याही लक्षात आलं पाहिजे की व्यक्ती पालटते. नाही तर नुसतेच ध्यानाला बसतात आणि त्याच्यात काही फरकच पडत नाही. आहार विहार, वागणं बोलणं असं जर असेल तर ती साधना नीट होत नाही आहे. त्यामुळे साधना ही करायची आहे. आता हीच कुरु सुरुवात कर्माने होते असं म्हटलंय. साधनेचा शेवट काय आहे? ज्ञान, आत्मज्ञान. ही साधना कर्माच्या, भक्तीच्या, ध्यानाच्या आणि ज्ञानाच्या अंगाने होते. चार मार्ग गीतेने सांगितले. पण ज्ञानेश्वर महाराज म्हणतात असं, जयाचे ऐहिक धड नाही तयाचे परत्र पुसशी काय. साधं आपल्या वाट्याला आलेलं कर्म जर नीट घडत नसेल तर पुढची भक्ती काय आणि ध्यान काय आणि ज्ञान कुठलं होणार? त्या समर्थ म्हणतात, यथा सांगते कर्म काही घडे ना, घडे धर्म ते पुण्यगाठी पडे ना. साधं कर्म आपल्याला वाटतं पण ते सुद्धा यथासांग व्हायला पाहिजे. ते जर होत नसेल तर भक्ती संभवत नाही. आणि ध्यानात कसं होणार? ध्यानात बसलं तरी विचार तेच सुरू झाले. उत्तम काम जर झालेलं असेल तर ते काम करून ठेवलं, ध्यानाच्या वेळा ध्यान. आणि ध्यान करणं, भक्ती करणं हे पहिल्यांदा करणं असतं आणि मग होणं असतं. आता मी झोप लावते असं काय लावणं नसतं, झोप लागणार. झोप आलेली असली, पडलं की झोप लागते. किती तुम्ही लावायचा प्रयत्न केला तरी लागत नाही. पण सुरुवातीला ध्यान करतो असं म्हणायचं, करते असं म्हणायचं आणि मग पुढे हळूहळू ध्यान आपोआप लागतं. पण हे सगळं करण्याची सुरुवात कुठून होते? कर्मयोगापासून. म्हणून भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात ज्ञान सांगितलं, सांख्ययोग. आपल्याकडे तोही ग्रंथ निघालेला आहे छोटा. तर त्याच्यात संबंध ज्ञान, देह काय आहे, आत्मा काय आहे, काय करायला हवं काय नाही, त्याचा बोध सगळा सांगितलेला आहे. पण लक्षात आलं अर्जुनाकडे पाहिल्यानंतर की त्याला काही हे कळलेलं नाही. आपल्याला बहुधा कळत नाही सांगितल्यानंतर. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हा काही ज्ञानाचा अधिकारी नाही.
मग हा हा कर्माचा अधिकारी आहे. ज्ञानाचा अधिकारी क्वचित एखादे ज्ञानेश्वर महाराज, की सद्गुरूंनी त्यांना सोहम म्हटल्यानंतर काना वचनाची भेटी सरिसीची पै करीटी वस्तू होऊन उठी. एकदा बोध झाल्यानंतर सहा अहम म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं, लगेच अहम सहा बोध घेऊनच उठले. असे क्वचित. बाकी सगळ्या संतांना देखील अगदी नाथ महाराज दैवी गुणसंपत्ती घेऊन आलेले, शोधित सत्वगुण, तरी सहा वर्ष गुरूंच्या हाताखाली त्यांच्या सान्निध्यात साधना करावी लागली. समर्थांना बारा वर्ष, तुकोबांना किती वर्ष, स्वरूपानंदांना दहा बारा पंधरा पंचवीस वर्ष साधना केल्याशिवाय कुणी होत नाही. आणि बहुतेक सगळे मग कर्माचे अधिकारी असतात. आणि म्हणून कर्माची साधनेची सुरुवात ही कर्माने करायची. नित्य आपली जी कर्म आहे तीच कर्म अशा पद्धतीनं करायची की त्याच कर्माने आपल्याला त्या मार्गावर जाता यावं.